ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
मुरबाड शहरामध्ये श्री शंकर मंदिराचा प्राणप्रतिष्ठा व कळस रोहन समारंभ संपन्न झालाय. मुरबाड शहराच्या विकासात आमदार किसन कथोरे यांच्यामुळे भर पडते. महाराष्ट्रात एक नंबरचा विकास होतोय, त्यामुळे मुरबाड तालुका हा विकासाच्या बाबतीत एक मॉडेल बनतोय. त्यामध्ये कळस यात्रा शास्त्रीनगर पासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौकपर्यंत काढण्यात आली होती. त्यानंतर सार्वजनिक हरिपाठ, गणेश कटे यांचं भजन, श्री शंकर मंदिराचा कळस रोहन समारंभ, मठाधिपती परमपूज्य आलोकनाथ महाराज, परमपूज्य सद्गुरू रमणनाथ महाराज, गुरु फुलनाथ बाबा, पिरजी योगी गणेशनाथ बाबा, योगी गोपीनाथ बाबा, गुरु हरिभक्त परायण दत्तात्रय महाराज, सर्जिने बाबा, महेशजी महाराज हरणे यांचं कीर्तन या प्रमुख योगी महाराज यांच्या उपस्थित प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी कमळताई किसन कथोरे यांच्या शुभहस्ते उपस्थित सातशे ते आठशे महिलांना साडीचं वाटप टीडीसी बँकेचे संचालक राजेश दादा पाटील यांच्या सहकार्याने करण्यात आलं. त्यावेळी मुरबाड नगरपंचायत नगराध्यक्ष मुकेश विशे, उपनगराध्यक्ष मानसी मनोज देसले, माजी नगराध्यक्ष रामभाऊ दुधाले, शहराध्यक्ष सुधीरभाई तेलवणे, जिल्हा सरचिटणीस नितीन मोहपे, माजी नगराध्यक्ष मोहन सासे, बांधकाम समिती सभापती मधुरा मोहन सासे, नगरसेविका उर्मिला सुजित ठाकरे, स्नेहा सागर चबावणे, अनिल वायले, युवा नेते नरेश मोरे, कराले सर हे सर्व मान्यवर नगरसेवक, नगरसेविका, शहरातील महिला वर्ग, नागरिक उपस्थित होते. मुरबाड प्रतिनिधी शंकर करडे.